Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये. बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाने काल राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारांच्या घरासमोर मशाल आंदोलन सुरू केलं. अकोले जिल्ह्यातील विधानसभेच्या पाचही आमदारांच्या घरासमोर काल रात्री प्रहारने हे मशाल आंदोलन केलंय. आमदार रणधीर सावरकर, आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार हरीश पिंपळे, आमदार नितीन देशमुख आणि आमदार साजिद खान पठाण या आमदारांच्या घरासमोर हे आंदोलन करण्यात आले. यावेळी कर्जमाफी न करणाऱ्या सरकारविरोधात प्रहारच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे व निवडणुकीत कर्जमाफीचं आश्वासन देऊनही शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसणाऱ्या सरकारचा निषेध करत कार्यकर्त्यांनी घोषणाबाजीने आमदारांच्या घरचा परिसर दणाणून सोडला आहे. महात्मा फुले यांच्या आयुष्यावर आधारित फुले हा हिंदी चित्रपट सध्या वादाच्या केंद्रस्थानी आहे. त्यामुळेच महात्मा फुले यांच्या जयंतीला प्रदर्शित होणार असलेला हा सिनेमा पुढे ढकलण्यात आला. सिनेमातील काही दृश्यांवर आक्षेप घेण्यात आला आहे. चित्रपटाच्या वादावर दिग्दर्शक अनंत महादेवन यांनी भाष्य केलं आहे. एस टी महामंडळ कर्मचाऱ्यांचे मार्च महिन्याचे अर्धेच वेतन मिळाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली होती. काल सकाळपासून एस टी कर्मचारी संपावर जाणार होते, मात्र शुक्रवारी उशिरा शासनाने मंगळवारपर्यंत उरलेले वेतन देण्यात येईल असे पत्राद्वारे आश्वासन दिले. त्यामुळे तूर्त आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी घेतला आहे. त्यामुळे अमरावती शहराचा जिल्ह्यात एस टी बस सेवा सुरळीत सुरू आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील संत गजानन महाराज ज्ञानपीठमध्ये इयत्ता सहावीमध्ये शिकणाऱ्या संस्कार सोनटक या अकरा वर्षीय विद्यार्थ्याला उन्हाचा फटका बसला. त्यात त्याची तब्येत बिघडली. उपचारासाठी त्याला अकोले येथे घेऊन जात असताना वाटेतच त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यात उष्माघाताचा पहिला बळी गेलाय. बुलढाणा जिल्ह्यात दिवसेंदिवस तापमानात वाढ होत असून त्याचा थेट फटका या शाळकरी विद्यार्थ्यांना बसत आहे. भिवंडी शहरातील नागाव येथील काँग्रेस पदाधिकारी अनंत पाटील हे आपल्या कुटुंबियांसह घरात झोपले असता मध्यरात्रीनंतर आलेल्या अज्ञात चोरट्याने घराच्या मुख्य खोलीचे खिडकीचे ग्रिल उचकटून घरात शिरून बेडरूममधील कपाटातील साहित्य अस्ताव्यस्त करीत कपाटाच्या लोकरमधील रोख पन्नास हजार व पंधरा हजारांचे सोने चांदीचे दागिने असा पासष्ट हजारांचा मुद्देमाल चोरी केला. या प्रकरणी अनंत पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शांतीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ड प्रभाग कार्यालयाशेजारी उभारण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकातील ज्ञान केंद्राचे लोकार्पण येत्या रविवारी तेरा एप्रिल रोजी होणार असून या लोकार्पण कार्यक्रमास राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्यासह कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती शिवसेना शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख निलेश शिंदे यांनी दिली आहे. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे हे काल धुळे दौऱ्यावर आले असता त्यांच्या उपस्थितीत शिक्षण विभागाची बैठक पार पडली. या बैठकीत दादा भुसे यांनी जिल्ह्यातील शिक्षण विभागाच्या कार्याचा आढावा जाणून पुढील काळात राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांबाबत शिक्षकांना मार्गदर्शन केले. राज्यातील जिल्हा परिषद शाळांची मोठी प्रमाणावर दुरवस्था झाली असून या शाळांची सुधारणा लवकरात लवकर करण्याबाबत शिक्षण विभागाच्या स्तरावरून प्रयत्न करून पुढील वर्षभरात जिल्हा परिषदेच्या शाळांची सुधारणा झाल्याचे पाहायला मिळेल, असे आश्वासन दादा भुसे यांनी यावेळी दिले आहे. विद्यार्थ्यांना शिक्षण विभागामार्फत देण्यात येणारे गणवेश हे लवकरात लवकर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवले जाते. तसेच यंदा पंधरा जूनला शाळा उघडल्यानंतर विद्यार्थी गणवेशात आलेले दिसतील, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली आहे. पश्चिम बंगालच्या मुर्शिदाबाद येथे वक्फच्या विरोधात सुरू असलेला हिंसाचार कमी होण्याचे नाव घेत नसल्याचे उघडकीस आले आहे. शुक्रवारी वक्फ कायद्याविरोधात सुती येथे हिंसाचार झाला. सरकारी बसेसना आग लावण्यात आली. पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. ताज्या माहितीनुसार स्थिती अजून नियंत्रणात आलेली नाही. याआधी रघुनाथगंजच्या उमरपूरमध्ये दोन पोलिसांच्या वाहनांना आग लावली होती. भारतीय न्यायसंहितेचे कलम एकशे त्रेसष्ट सुतीमध्ये आग लावण्यात आली आहे. तरीही निदर्शने सुरू आहेत. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बारा निदर्शकांनी बंद पाडले आहेत. ट्रेनची वाहतूक देखील थांबवण्यात आली आहे. सुती येथील साजूर चौकात एका सरकारी बसला देखील आग लावण्याची घटना घडली. अफगाणिस्तानमधून एक वेगळीच बातमी समोर आली आहे. अफगाणिस्तानातील तालिबानी पोलिसांनी रमजानच्या पवित्र महिन्यात मशिदीमध्ये नमाज पठण न करणाऱ्या पुरुषांना तसेच दाढी न ठेवणाऱ्यांना आणि सलून चालकांना देखील ताब्यात घेतले आहे. संयुक्त राष्ट्रसंघाच्या एका अहवालात हा दावा करण्यात आलाय. रमजानच्या पवित्र उपवासाच्या महिन्यात अनिवार्य सामूहिक नमाजमध्ये पुरुषांच्या उपस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवण्यात आले होते. परिणामी काही वेळा जे हजर झाले नाहीत त्यांना मनमानी पद्धतीने ताब्यात घेतले जात असे. याचा महिला आणि पुरुष दोघांवरही नकारात्मक परिणाम झाल्याचे संयुक्त राष्ट्राच्या मिशनने म्हटले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे अरबी समुद्रातील स्मारकाचे काय झाले असा सवाल सातत्याने विरोधक विचारतात. स्मारक येणार कधी, स्मारक होणार कधी याविषयी चर्चा सुरू असतानाच आता भाजपचे खासदार उदयनराजे भोसले यांनी एक मोठी मागणी केली आहे. महाराजांचा वारंवार अवमान करणाऱ्यांविरोधात त्यांनी कायदा आणण्याची मागणी रेटली आहे. त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना पण या प्रकरणी निवेदन दिले आहे. केंद्रीय गृहमंत्री उद्या रायगड दौऱ्यावर असतानाच आता खासदार उदयनराजे यांनी अजून एक मोठी मागणी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाबाबत खासदार उदयनराजे आक्रमक झालेले दिसलेत. शिवाजी महाराजांचं राष्ट्रीय स्मारक दिल्लीत व्हावं अशी मागणी त्यांनी केली. अरबी समुद्रात शिवरायांचं स्मारक व्हावं अशी मागणीही त्यांनी लावून धरली.
जर अरबी समुद्रात स्मारक होणे शक्य नसेल तर मग राज्यपाल भवनात हे स्मारक व्हावं अशी मागणी त्यांनी केली आहे. राज्यपाल भवनाची अठ्ठेचाळीस एकर जमीन आहे, त्यामुळे राज्यपाल भवनात शिवरायांचे स्मारक व्हावे अशी मागणी त्यांनी केली. राज्यपाल महोदयांना जागा लागतेच किती असा सवालही त्यांनी केलाय. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.